तर हॅलो गाईज, मॅच अँड मसाला यांच्या शोमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. I P एलमध्ये आम्ही, मी आणि पराग किंवा पराग सोबत अंकिता कधी कधी असायची, आम्ही चर्चा करायचो मॅचवर. आणि आता परत एकदा वर्ल्ड कप सुरू झाला, टी ट्वेंटी वर्ल्ड कप, सर्वांचंच लक्ष आहे त्याच्याकडे आणि परत एकदा चर्चेला सुरुवात करतो. आणि मुहूर्त ऑफकोर्स आहे सर्वात महामुकाबल्याचं इंडिया पाकिस्तान मॅच. सर्वांनीच पाहिली आहे, तुम्ही CRICKET फॅन्स असतील त्यांनी, जे फॅन्स नसतात ते इंडिया पाकिस्तान मॅच बघतातच बघतात.
बघतातच.
तर आता ह्याच मॅचवर बोलायचं झालं तर सगळे मॅच बघितल्यामुळे प्रत्येकाला माहिती आहे काय घडले काय नाही, पण जवळपास आपण हरलेलो मॅच सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आठ पर्सेंट विन प्रेडिक्टर झालेला, म्हणजे गेलेलीच मॅच. तर ती परत कशी आली यासाठी तीन मुद्द्यांवर ही मॅच परत आली की तीन कारणं आहे त्यासाठी अशी आम्हाला वाटते. ती कारणं आम्ही सांगणार तुम्हाला. तुम्हाला काय वाटतात कारणं ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि या कारणांवर काय वाटतं तेही सांगा. तर दोघांचे आमचा सर्वात पहिला मुद्दा तो म्हणजे बुमरा.
बुमराह.
ऑफकोर्स बुमरा एक सगळ्यात मोठं कारण ठरलं. तर ते कसं पराग काय सांगशील?
अ, बुमराह आपला पहिल्यापासूनच मेन बॉलर आहे आणि त्याचं असं बघायला गेलं की त्याची जी चार ओव्हरची असते, म्हणजे जे चोवीस बॉल असतात ते भारतीय टीमसाठी एक अ, संजीवनी, भारतीय टीमसाठी एक संजीवनी असते.
संजीवनी म्हणू शकतो.
त्याने पहिलीच विकेट त्यांचा मेन कॅप्टन त्याची घेतली, स्लिपमध्ये कॅच गेली.
बाबर.
आणि सेकंड जेव्हा भारत हरायला आलेली मॅच, जवळ ऐंशी रन झालेले त्यांचे आणि तरी पण चाळीस बॉल चाळीस पाहिजे होते.
हो,
चाळीस बॉल चाळीस पाहिजे असताना त्यांनी पहिल्याच बॉलला जो बोल्ड काढला आहे रिझवानचा, तिथे मॅच फिरली.
आणि रिझवानचा मेन जो सेट बॅट्समॅन.
तिथे आपलं प्रेडिक्शन वाटतं आठ होतं, तिथे जी मॅच फिरली आणि तिथून त्यांना परत वरती येताच आलं नाही दोघांना.
हो, ती म्हणजे शंभर आहे. अगदी बरोबर. तोच विषय आहे की बुमरा कारण फक्त कालच्या मॅचसाठी नाहीच आहे. बुमरा असा प्लेअर आहे ना जो कधीच फेल नाही झालेला. म्हणजे माझ्या तरी मते जेवढ्या मी मॅचेस बघितल्या तसं मला अजून एकही मॅच आठवत नाहीये त्यात बुमरामुळे मॅच गेली. म्हणजे बुमरा असताना आपण हरलोय असंही आहे, प्रश्न नाही येतो, पण बुमरामुळे हरलो असं कधीच नाही झालं. एखादा बॉलरचा एखादा दिवस वाईट असतो, पण बुमराचा तसा दिवस शक्यतो नाहीच आहे अजूनपर्यंत तरी,
वाईट त्याला फ्री हिटला पण कोण मारू शकत नाही.
नाही मारू शकत. आणि त्याला ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम जसं आपण विराटला म्हणतो तसं बॉलिंगमध्ये नक्कीच बुमराला म्हणू शकतो. त्याने एवढं तर केलेलं आहे. आणि कालच्या एका मॅचमुळे जसं विराटला लास्ट टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ती एटी टू रन्सची जी त्यानं खेळी केलेली पाकिस्तान विरुद्ध, तशीच इथे बुमराच्या आपण ही म्हणू शकतो जी काय आहे ते.
खेळी गेली सेम तशी इथे बुमराने पण केली.
त्यामुळे बुमरा एक नक्कीच मोठा आणि मेन कारण आहे.
ते सगळं लक्ष विराट कोहलीच होत, विराट कोहलीवरच होतं पाकिस्तानचं, पण गेम खाऊन गेला आपला बुमरा.
हा, तर विराट कोहली विराट कोहलीच्या विषयावर आपण नंतर नक्कीच एका व्हिडिओत बोलू की दोन मॅचेस झाल्यात आताशा, आपण एवढ्यात लगेच काय बांधू नाही शकत. पण विराटचा ओव्हरऑल जो काही ग्राउंडवरचा परफॉर्मन्स वाटतोय तो तेवढा तो असा हे हे पण वाटत नाही जास्त पहिल्यासारखा उत्साही असं वाटत नाहीये.
परफॉर्मन्स फ्रीली खेळत नाही तो.
त्यामुळे जर नंतर बोलूच. पण सध्या इंडिया पाकिस्तानचा पहिला मुद्दा होता बुमरा आणि दुसरा मुद्दा दुसरा प्लेअर तो म्हणजे रिषभ पंत.
दुसरा प्लेयर बॅटिंगमध्ये रिषभ पंत
कारण की बॉलिंगमध्ये जसं बुमराने तारलं त्याच्या आधी बॅटिंगमध्ये रिषभ पंतने तारले, म्हणजे मॅच फिरली बुमरामुळे, पण त्याला कारण कुठेतरी पंत म्हणजे एक बॅकअप होता त्याच्या रन्समुळे.
बॅकअप होता.
तर त्याच्याबद्दल काय वाटतंय तुला?
जे क्रुशल टायमाला तो तिसऱ्या नंबरवर आला, विराट कोहली गेलेला, नंतर रोहित शर्मा पण गेला.
हम्म
त्या टायमामध्ये एकाच ओव्हरमध्ये त्या तीन विकेट पडल्या असत्या, तरी तो ते न बघता जसे आडवे तिडवे शॉट खेळतायत खेळत गेला.
हम्म हा,
कसे बसे चाळीस रन त्याने केले म्हणजे पाकिस्तानचे बॉलर वैतागतील इतके तो कसेही शॉट खेळत होता.
चांगली. पण पण त्याने त्याचा गेम काय बदलला नाही.
गेम काय बदलला नाही त्याने त्याचा आणि खेळत राहिला आणि चाळीस रन त्याने केले.
आणि हा एक खूप मो महत्त्वाचा इंटेंट वाटतो. म्हणजे आपण दरवेळेला बोलतो की ऑस्ट्रेलिया असेल किंवा इंग्लंड जसे आजकाल खेळायला लागली, तो त्यांचा जो गेम आहे फिअरलेस गेम, म्हणजे डायरेक्ट तसा गेम खेळणारा इंडियामध्ये रोहित शर्मा आणि रिषभ पंत.
बरोबर. रिषभ पंत.
सूर्यकुमार यादवचा गेम चांगला आहे, पण सध्या तो मोठ्या मॅचेसमध्ये परफॉर्म नाही करतो, तो वेगळा विषय असतो. आणि रोहित शर्मा जो सुरुवातीला येतो तो परफॉर्म करता करता कुठेतरी नाही होतो, नंतर आउट होऊन जातो. पण रिषभ पंत असा आहे ना जो परफॉर्म कन्सिस्टंटली करतो मोठ्या गेम्समध्ये, म्हणजे गाबाचं ती हिस्ट्री आपल्याला सगळ्यांना माहीत असेल.
मोठ्या गेममध्ये गावाचा
आणि कालच्या मॅचमध्ये ते शॉट काही लागले नाहीत हवे तसे, पण एका ओव्हरमध्ये जे तिने तीन लागोपाठ चौकार मारले तिथं पण खूप प्रेशर समोरच्या टीमवर आला आणि तो आउट नसता झाला तरी टोटल दीडशे क्रॉस पण करू शकली असती.
चौकार मारले.
म्हणजे आपल्या शेवटची एक ओव्हर अख्खी राहिली, आपल्याला खेळू नाही शकलो ती.
करू शकले असते. बरोबर. एक ओव्हर राहिलेली आणि तो जिथे आउट झाला तिथपासून तुम्ही मॅच बघाल, आपले फोर सिक्स पडलेच नाहीत.
तिथून काय रन समथिंग नाईन्टी नाईन्टी फायच्या वेळेला तो आउट झाला, नंतर एकशे वीस पर्यंत कशी तरी मॅच गेली.
नंतर अर्शदीपने त्याने जे चाळीस रन केले तेच आपल्या तेच पाकिस्तानला खूप क्रुशल ठरले.
ते तेच सगळ्यात इम्पॉर्टंट ठरले. ते ते नसते तर मग बुमराही काही करणं अवघड होतं, कारण की जर इतके कमी असते बॉल टू बॉल रन होते कमीच, शंभर पण नाही, एकशे वीस मध्ये झाले, त्याचे चाळीस समान केले ऐंशी पण आपल्या अवघड होत्यात, असं झालं असतं.
काय करू शकला असता? आपण शंभरच्या ह्याच्यात ऑल आउट झालो असतो. कमी शंभर पण नाही, एकशे वीस वर झालो, त्या चाळीस रन ऐंशी पण आपले झाले नसते.
त्यामुळे पंत ऑफकोर्स एक मोठं कारण आहे.
त्याची विकेटिंग विकेट किपिंग,
हा किपिंग किपिंग बद्दल तर खूपच भारी, म्हणजे त्याने ज्या
कारण त्याने जे खाली हेल्मेट असून पण त्याने जी फिल्डिंग केली, कॅच पकडली ती असेल किंवा पाठी जाताना पण त्याने जी कॅच पकडली
हम्म बरोबर. म्हणजे ग्लव्ज असतात शक्यतो आपण बघतो किपरचे पहिले ग्लव्ज काढतात कधी कधी काय करतात वगैरे, पण त्या ग्लव्ज मध्ये इतके अवघड कॅच पकडले, मागे जाऊन पळत पकडलेली कॅच ती फील्डला इकडे मिडॉनला किंवा ह्याला पकडता येत नाही लोकांना, ती कॅच त्यानं किपिंग करताना पकडली, ते खूप जास्त भारी होतं.
खूप चांगली. ग्लव्स काढले जातात, पकडले, किपिंग करताना पकडली. एक ती इनसाइड एज लागलेली ती पण त्याने चांगली पकडली कॅच.
तो तो रिव्ह्यू पण त्याने घ्यायला लावला, ते खूप इम्पॉर्टंट होतं.
रिव्ह्यू पण त्याने घ्यायला लावला.
आणि पंच आणि
आणि ते एक एक बॉलच त्या दिवशी इम्पॉर्टंट होते कालच्या दिवशी.
एक्झॅक्टली
एक एक बॉल जे त्याने फिल्डिंग केली, ती कॅच पकडली, ते बॉलच इम्पॉर्टंट.
अगदी अगदी
त्यासाठी तो नवीन बॅट्समन आला आणि त्याने पुढचे गेम ते झिरोपासून परत चालू करणार, तो खूप क्रुशियल ठरला त्यांच्यासाठी.
मे बी हेच आपण मागच्या काही दोन I C C ज्या टुर्नामेंट झाल्या त्यात पंत नव्हता ते मिस करत होतो, त्यामुळं पंत एक ऑफकोर्स मोठा फॅक्टर होता. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा फॅक्टर असा वाटतोय जो मागेही वर्ल्ड कपच्या वेळेला दिसून आला होता, तो म्हणजे टीम गेम. टीमचं बॉन्डिंग खूप चांगलं दिसतं इथे आपल्याला.
टीम गेम. बरोबर.
टीम बॉन्डिंग बद्दल तुझं काय मत आहे? माझंही मत मी सांगतो, आधी तुझं मत सांग, काय नेमकं विषय?
टीम बॉन्डिंगचं सांगायचं झालं तर जिथे सूर्यकुमार येणार होता चौथ्या नंबरवर, तिथं भारताची बॅटिंग कशी ढासळते बघितली आणि तिथं मग अक्षर पटेलला पाठवण्यात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
अक्षर पटेलने पण चौकार छक्कार मारत त्याचा गेम सुधारला, पण काही कारणामुळे तो आऊट झाला असेल. पण इथं पण त्यांचे दोघांचे, रिषभ पंत असेल, अक्षरदीप अक्षर पटेल असेल, त्यांचे रनिंग बिटवीन the wicket बघितली तर तिथे ते पॉझिटिव्हली खेळत होते. असं नाही की विराट कोहली गेलाय, रोहित शर्मा गेलाय तर आपण एकदम निगेटिव्हमध्ये खेळणार नाही.
अगदी
त्याने पहिलाच चौकार म्हणून त्याने स्टार्ट केले आणि तिथे पॉझिटिव्ह गेम चालू केला त्यांनी.
बरोबर. मग तो टीम बॉन्डिंग ते दिसूनच येते त्यात, म्हणजे कुठल्याही टाइमला कोणी खेळायला आलं तरी सगळं काही बरोबर होऊन जातं.
बरोबर.
आणि बाकी टायमाला दिसतं म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण I P एलचे जे व्हिडिओ केले तर आपला मॅक्झिमम मुद्दा असायचा हार्दिक पांड्या. मुंबईकरांसाठी जास्त व्हिडिओ असायचा त्यामुळे हार्दिक पांड्याचा विषय असायचा.
हार्दिक पांड्या
आणि त्याच हार्दिक पांड्या आता दाखवतोय तू किती भारी प्लेअर आहे. आणि मेन म्हणजे रोहित शर्माचा त्याला सपोर्ट, दोघांचा एकमेकांना, म्हणजे अक्षरशः ती एक महत्त्वाची विकेट हार्दिकने घेतली तर रोहितने त्याला उचलून घेतला होता अक्षरशः.
सपोर्ट.
ते सगळ्यांनी बघितलं हवं, जे काही हेट पसरतोय किंवा सोशल मीडियावर होत असतो तो बघायला हवा की ही खरी INDIA टीम आहे आणि हा खरं बॉन्डिंग आहे.
हा, आणि सध्याच्या घडीला बघितलं तर Hardik Pandya number one bowler आहे, विकेट टेकर बॉलर आहे नंबर वन आत्ताचा.
तो खूप भारी वाटतो. सध्या ऑलराऊंडर परफॉर्मन्समध्ये नंबर वन आहे.
ऑलराऊंडर परफॉर्मन्समध्ये तो नंबर वन आहे. त्याची बॅटिंग काल झाली नाही, तो जर टेस्ट मॅच सारखा खेळत असला तरी
हा, तो आउट झाला तो पण बॉल म्हणजे तो जर तो ग्राउंड खूप मोठा होता ना, तर तो शॉट लागलेला त्याचा.
हा पण ते लागलेला, पण त्याने जो अप्रोच होता त्याचा तो पॉझिटिव्ह होता. म्हणजे बॉलिंगमध्ये पण असेल, बॅटिंगमध्ये पण असेल, फिल्डिंगमध्ये पण अप्रोच त्याला पॉझिटिव्ह होता.
बेस्ट, बरोबर.
हे पॉझिटिव्हनेसच कालची मॅच जास्त हे होतं.
प्रत्येकच त्या शॉटला म्हणजे तो अर्शदीपने ती कॅच पकडताना सूर्यकुमारांची धडक झाली तरी पण त्यांच्यात कुठलंच असं म्हणजे काही रायवली वाटली नाही का वाद नाही.
सूर्यकुमार धडक झाली तरी पण हा वादावाद झाली नाही.
म्हणजे एकंदरीत टीम खूप चांगलं परफॉर्म करते, एकमेकांना पकडून खेळते आणि हे खूप एक मोठं कारण यावेळेला वाटतं, जसं मागच्याही वर्ल्ड कपमध्ये वाटलं होतं.
हो का?
आणि होप सो ह्या कारणासोबतच बाकीची सगळी कारण आणि इतरही अकराच्या अकरा प्लेयर्स, काल पंत आणि बुमराचा आपण जास्त वाहवा केली, त्याच्या सगळ्या अकरा प्लेयर्स चांगले खेळू आणि वर्ल्ड कप आपल्याला मिळेल, I C C ट्रॉफीचा दुष्काळ संपू असंच वाटतंय. पुढे काय घडेल यावर चर्चा आपण करतच राहू. तुम्हाला कालची काय कारण वाटतात आणि आमच्या कारणांना तुम्हाला काय वाटतं ही कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा pudhari news.